भंडाऱ्यात लपून कालाजाम खाताना रंग्यात पकडले गेलो. ते झालं असं की आज होता आपल्या मित्राच्या बहिणीचं कुंकू. आता मित्राची बहीण म्हटल्यावर आपलीच बहीण, आणि एक तर कार्यक्रम बी नेमका आपल्या घरासमोरच आहे, म्हणून आज झोपेतून लवकर उठून बाहेर आलो. जे जे कामं राहिले होते उचल खाचल ते ते करू लागले. त्याच्यानंतर मला लक्षात आलं की अरे आपण नवीन शर्ट आणलं होतं ते आपल्याला लंब होते गड्या. म्हटलं पाहुणे आले अजून टाइम आहे, एवढं शर्ट कापून येतो. टेलर आबाजवळ आलो आणि शून्य मिनिटात शर्ट कापून घेतलं. आणि तिथून वापस घरी न जाता आम्ही आलो डायरेक्ट कटिंग करायला. म्हटलं एवढ्या सकाळी कोणी येईल नशीन बा, पण लोक तर माझ्यापेक्षा बी हुशार आहे. सकाळी सहा वाजता नंबर लावून बसेल होते का काय माहित. चला जाऊ द्या, एक दोन घंटे बसल्यानंतर शेवटी लागलाच नंबर. हा आता जमलं गड्या, जरा डोकं हलकं वाटू राहिलं. घरी येऊन तयार किती मिनिटात झालो असेल? दोन मिनिटं. मॅगी जेवढ्या स्पीडनं बनत नसेल तेवढ्या स्पीडनं तुमचा भाऊ तयार होते. हा मंडपात आलो, सगळ्यात पहिले तर पाहुण्याला पोहे दिले. बस पोहे खाणं होत नाही तर हातात चहा बी देऊन टाकला. आणि त्याच्या बाद भिडले बा आपले लाईने मोठे कार्यकर्ते नाश्ता करायला. सगळ्यांचा नाश्ता करणं साहजिक आहे, पण हा निक्या बाहणार बा आता आला नाश्ता तर असा करू राहिला की सकाळपासून धावू राहिला काय. बाकी काही असो, पण आपल्या गल्लीत कार्यक्रम असला की आपले पोट्टे सपोर्ट करतातच. लग्न कार्यात मला सगळं काही बरोबर वाटते, पण हा जो कार्यक्रम होते ना मंडपात याले लय जीव येतो माया. अरे बाबा सगळे म्हातारे अनुभववाले माणसं आजूबाजून बसतात, जे प्रश्न विचारायला सुरू करतात की पाणी पिऊ देत नाही. बेकार आहे बाबा, काही लग्न करायला पुरत नाही. कार्यक्रमात आलेले पाहुणे बी आपले फॉलोअर्सच निघले बा. ते म्हणत अरे बाबा तू आमचे पोरं पागल करून टाकले, मोबाईल घेतला की नुसतं तुझेच व्हिडिओ पाहत राहतात. पण काही विषय नाही म्हणे, आम्ही बी त्याला नाही म्हणत नाही, कारण की ते व्हिडिओ लय जबरदस्त असतात. लय वेळचं साला कालाजाम नुसतं वाढूच राहिलो मी. आता कोणाचंच लक्ष नाही मार, गपकन खाऊन घेतो. अरे बस गुलाबजामुन घेतला आणि तोंडात टाकल्याबरोबर ओमे हजार मोये मोये झाला बा माया. ते जाऊ दे तिकडे, तो तो मजाकचा विषय आहे, पण हा बा ना गल्लीतला कार्यक्रम होता, वाढलं तर नाही जाणं, पण बसलाही जेवण करायला. जाऊ दे बाबा, तुझ्यापेक्षा तर आपले प्रेमाचे माणसं पुरले, माझ्यासाठी आतापर्यंत जेवण करायला थांबेल होते. चला मग भावांनो आजच्यासाठी एवढंच. आता आमच्या कार्यकर्त्याची कॅपॅसिटी सरली, आम्ही करतो आता दबाके जेवण. तुम्ही तोपर्यंत मला दबाके फॉलो करून टाका. अडीचशे के लवकरच करायचे बरं आपल्याला, जास्त विचार न करू, घ्या तेवढं तुमच्या भावाला फॉलो करून घ्या ना, घ्या घ्या करा फॉलो.